नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर म्हणजे थोडंसं मन खट्टू करणारी अशी गोष्ट घडली. आता तुमच्यापैकी बरेच जण जर पालक असतील तर बऱ्याच जणांना माहीत असेल की रविवारी 5वी आणि 8वीची स्कॉलरशिपची परीक्षा होती. आता सगळीकडेच ती परीक्षा एकाच वेळी होती. तर झालं असं की सकाळपासून विद्यार्थी जाण्याच्या गडबडीत असतात. आमच्या इकडं कसं आहे, शाहूवाडी बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की ST जात नाही आणि गेली तर सकाळी जाते किंवा संध्याकाळी 5च्या दरम्यान एखादी म्हणजे एखाद दुसरी ST. अशा बऱ्याच ठिकाणी ST नाहीच, जवळजवळ नाहीच. बरेच अशी गावं आहेत की डोंगरात पण आहेत. आणि मी मागच्या वेळी पण असे भरपूर व्हिडिओ टाकलेत की इथं खूप अडचणीत विद्यार्थी शिकतात. तर 8वीचे आणि 5वीचे विद्यार्थी रविवारी स्कॉलरशिपच्या परीक्षेला गेले होते. तर गेल्यानंतर असं झालं की पेपर वगैरे सगळे झाले सगळ्यांचे आणि जवळपास दुपारची म्हणजे 2, 2:30 3ची वेळ असेल आणि सगळे विद्यार्थी जेवण वगैरे कोणी डबे वगैरे नेले असेल, लांबून गेले असेल, कोणी 5 किलोमीटर कोणी 6 किलोमीटर असं चालत गेल्यामुळं काय झालं, ऊन तर होतंच, तुम्हाला माहीतच आहे बघा, दिवसभर प्रचंड ऊन लागतं, कारण आता हा फेब्रुवारी आणि पहाटे संध्याकाळी बऱ्यापैकी थंडी असते. आता मी ज्या ठिकाणी नोकरी करते त्या एरियात जवळजवळ म्हणजे नाहीत एसट्या काही कामाच्या नाहीत, त्या 2 गाड्या ठराविकच गावात जातात, सगळीकडे जात नाही. तर झालं असं, पेपर वगैरे सुटला आणि मुले यायला निघाली. वरून ऊन लागत होतं, परीक्षेचा ताण असतो आणि उन्हात चालत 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 रस्ता तापलेला, व रस्ता चांगला आहे म्हणजे डांबरी वगैरे चांगला आहे रस्ता, परंतु मुलांना चालत जावं लागतं आणि अंतर जास्त, मुलं आपली एकमेकांशी गप्पा मारत मारत चालायला लागली. आता ती मुलं होती 8वीची. चालता चालता मागून एक रिकामा ट्रॅक्टर आला, म्हणजे ऊस खाली करून रिकाम्या ट्रॉल्या होत्या पाठीमागं 2, त्यात आला. मग तो आल्यानंतर मुलांनी हात केला, बाबा आता त्यांचा तो गावातून जाणारा ट्रॅक्टर होता म्हणून त्यांनी हात केला. हात केला आणि ती मुलं सगळी त्या ट्रॅक्टरमध्ये चढली. ट्रॅक्टरवाल्यांनी पण घेतलं. आता त्यांना पण माहिती आहे बाबा इकडं काय गाड्या नसतात, एवढ्या लांब मुलं ते 4-5 किलोमीटर परत चालत जाणार, ऊन लागते, रस्ता तापलेला, परिस्थिती अशी की मुलं थकलीत, म्हणून त्यानं प्रेमापोटी त्या विद्यार्थ्यांना ट्रॉलीमध्ये घेतलं. आता त्याच्याच मागच्या ट्रॉलीत ती मुलं चढली. आता माहिती आहे तुम्हाला की रिकाम्या ट्रॉल्या जेव्हा असतात 2, तेव्हा त्या किती आवाज करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅक्टरवाल्यांचं असं असतं की ट्रॉली भरलेली असो किंवा रिकामी असो, ते गाणे लावतात मोठ्यानं मोठ्यानं. असं सगळं ते निघालेलं आणि हे नेहमीचं दृश्य, त्याच्यात काय असं गंभीरतेनं काय घेणं किंवा असा काय प्रकार नव्हता.
तर झालं असं की सगळी मुलं चढली आणि त्याच्यातल्या एका मुलाचं थोडंसं अलीकडं घर होतं. अलीकडं घर असल्यामुळं तो मग त्या घराचा कॉर्नर पास करून ट्रॅक्टर पुढे निघाला. पुढे निघाल्यानंतर ते मुलं म्हटले, अरे याचं घर गेलं, याचं घर गेलं. तो पण सांगत होता थांबवा थांबवा म्हणून. ट्रॅक्टरवाल्याला आता थांबवा म्हणून त्याला काय माहिती याचं घर इथं आहे म्हणून. पुढं जाऊन त्यांना ते गाडी कुठंतरी सेफ जागा, कुठली कुणीही गाडी फोर व्हीलर चालवणार असेल तर किंवा टू व्हीलर जागा बघूनच थांबवणार ना. मग तो थांबवणारच होता. इतक्यात त्या मुलानं अघोरी धाडस केलं आणि ट्रॅक्टरमधून चक्क जंप मारली. जंप जशी त्यानं मारली, डायरेक्ट मागच्या ट्रॉलीच्या चाकाखाली तो सापडला. आणि तिथंच एक कोणतरी बाई त्यांच्याच घरातलीच बहुतेक म्हणतात लोकांची, त्यांच्या घरातली, तो व्हिडिओ आहे माझ्याकडे. आणि ती ओरडायला लागली. तिथं सगळी माणसं वगैरे जमा झाली. तर ट्रॅक्टरवाल्याची काही चूक नव्हती, बिचाऱ्यानं प्रेमापोटी ती मुलं घेतली होती त्याचा त्रास लक्षात घेऊन, किंवा ओळखीतले असतील, काही अनेक कारणं असतात, किंवा रेग्युलर जाणारी लोकं असतात, गाड्या नसतात, अशा गोष्टी होत्या. तर तो मुलगा 1 ते 2 मिनटात जाग्यावरच संपला. तर बघा, सकाळी एकच मुलगा त्याच्या आईवडिलांना, सकाळी हौसेनं परीक्षेला गेलेला मुलगा, इतक्या दिवस अभ्यास करणारा मुलगा आणि अचानक नको ते डेअरिंग करतो, ट्रॅक्टरमधून उडी मारून स्वतःचा घराच्या समोरच म्हणजे काही अंतरावरच जीव गमावून बसतो. तर ही घटना अशी घडली. तर त्यानंतर आम्हाला डिपार्टमेंटकडून परिपत्रक आलं, सूचना आल्या, असं करू नका. तर विद्यार्थ्यांना कितीही सांगितलं तर मुलांना स्वतःच्या जीवाची पर्वा नसते. त्यांचं ते एक वय असं असतं की ते कुठंतरी त्यांना चुकीच्या मार्गावरती घेऊन जात असतं. तर ही घटना घडली आणि माझ्या मनाला ह्या गोष्टी फार लागल्या. म्हटलं चला आपण टाकू आपल्या चॅनलवर ही गोष्ट घडलेली. खरोखर ही अतिशय वाईट घटना घडली आणि जो कोणी विद्यार्थी ह्याच्यात मरण पावला त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. वाईट वाटलं. हा शेअर करण्यामागचा हेतू एकच की एका शिक्षिकेच्या नात्यानं मी हे सगळं मांडलं, बस एवढंच, बाकी काय नाही.